तर आजच्या या व्हिडिओमध्ये nagpanchmiला केले जाणारे 5 जुने व पारंपरिक पदार्थांच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. हे सर्व पदार्थ पौष्टिक तर आहेच, पण करायलाही तितकेच सोपे आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघाल. सर्वात अगोदर satuche pith कसे करायचे तेच बघणार आहोत. satuche pith विदर्भातील काही भागांमध्ये nagpanchmiला केले जाते. तर यासाठी 1 किलो गहू घेतलेले आहे. गहू अगोदर स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं. एक सुती कापड घेऊन त्यावर हे गहू पसरवून घ्यायचे आणि थोड्या वेळानंतर गाठ बांधून साधारण 3 ते 4 तास असेच राहू द्यायचे आहे. याचप्रमाणे 1 पाव म्हणजेच 250 ग्राम चना डाळ घेतलेली आहे. चना डाळसुद्धा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. धुतल्यानंतर यातील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि 3 ते 4 तास फॅनखाली वाळवून घ्यायची. साधारण 4 तास झाल्यानंतर गहू बघू शकता छान फुललेले आहेत. पारंपरिकरित्या हे जे गहू आहेत खलबत्त्यामध्ये कुटून घेतात, बेसिकली त्याचे साल काढून घेतात, पण इथे मी अख्खे गहू वापरणार आहे कारण सालामध्ये फायबर असतं. आता हे जे गहू आहे भाजून घ्यायचे आहेत. लो फ्लेमवर गहू तडतडतपर्यंत भाजून घ्यायचे. याला साधारण अर्धा तास वेळ लागू शकतो. हे जे सातूचं पीठ आहे 2 ते 3 महिने टिकतं आणि ते तसंच खाल्लं जातं, त्यामुळे गहू चांगल्यापैकी भाजले गेले पाहिजे. तर हे सातूचं पीठ फार जुनी व पारंपरिक रेसिपी आहे. पूर्वी सैनिक जेव्हा लढाईवर जात होते तेव्हा ते शिदोरीमध्ये हे सातूचं पीठ घेऊन जात होते, कारण महिन्याभरांचा प्रवास असायचा. हे जे पीठ आहे शिजवायची गरज पडत नाही, बरेच दिवस टिकतं. तसेच चना डाळ असल्यामुळे पौष्टिकसुद्धा आहे. तर गहू इथे छान तडतडतपर्यंत मी भाजून घेतलेले आहे. गव्हाचा रंग तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे चना डाळसुद्धा लो फ्लेमवर भाजून घ्यायची आहे. चण्याच्या डाळीचा रंग बदलतपर्यंत लो फ्लेमवर भाजून घेतलेली आहे. ही सुद्धा परातीमध्ये काढून घ्यायची. इथे 250 ग्राम फुटाण्याचा डाळवा घेतलेला आहे. हा सुद्धा 10 ते 12 मिनिटे लो फ्लेमवर भाजून घ्यायचा. भाजल्यानंतर हे जे जिन्नस आहे खाऊन बघायचे, छान असे कुरकुरीत लागले म्हणजे भाजले गेलेले आहे असं समजायचं. यामध्ये 2 लवंग घातलेले आहे, 15 ते 20 वेलची त्याचे साल काढून यामध्ये घालायचे आहेत. एक पूर्ण जायफळ किसून घालायचं आहे. अर्धा चमचा सुंठ पूड किंवा मग अर्धा इंच सुंठ घालू शकता आणि 2 चमचे जिरं भाजून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. हे मिक्स करून पूर्णपणे गार झाल्यावर गिरणीमध्ये दळून आणायचं आहे. गिरणीवरून दळून आणल्यावर याला चाळून पुन्हा डब्यामध्ये भरून हे जे सातूचं पीठ आहे खाण्यासाठी तयार आहे. इन केस तुम्हाला वाटलं की गहू किंवा डाळ बरोबर भाजल्या गेलेले नाही आहेत तर हे दळून आणलेले जे पीठ आहे घरी तुम्ही कढईवर लो फ्लेमवर थोडा वेळ भाजून घेऊ शकता. आता हे सातूचं पीठ खातात कसे, तर यासाठी आवडीनुसार गूळ घेतलेला आहे. गूळ अगोदर पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा. आवश्यकतेनुसार सातूचं पीठ घेऊन यामध्ये अगोदर थोडंसं गुळाचं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढं सातूचं पीठ हवं आहे आणि जेवढं गोड हवं आहे त्यानुसार हे कॉम्बिनेशन घ्यायचं. यामध्ये मी किंचित मीठ घातलेलं आहे चव बॅलन्स होण्याकरिता आणि हे मिक्स करून इथे आपलं हे सातूचं पीठ खाण्यासाठी तयार आहे. याला खाताना यावरून तूपसुद्धा घातलं जातं, म्हणजे हेल्दी फॅटसुद्धा मिळतात. तसेच काही जण हे जे पीठ आहे दुधामध्ये भिजवून साखर घालून सुद्धा खातात. आता आपली दुसरी रेसिपी आहे या सातूच्या पिठापासून सातूचे पौष्टिक असे लाडू कसे करायचे तेच बघतोय.
हे जे लाडू आहे ज्या पद्धतीने केलेले आहे यामुळे तुम्ही हे डाएटमध्ये सुद्धा खाऊ शकता. तर हे लाडू करण्याकरिता 4 कप satuche pith घेतलेले आहे. हे पीठ 10 ते 12 मिनिटे लो टू मीडियम फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. यामध्ये थोडेसे काजू आणि बदाम सुद्धा घातलेले आहे, ते सुद्धा हलकेसे भाजले जातात. सातूचं पीठ हे ऑलरेडी भाजलेलंच असतं, पण लाडू करण्याकरिता थोड्या वेळ अगोदर भाजून घ्यायचं, त्याला गरम करून घ्यायचं. पीठ पूर्णपणे गरम झालेलं आहे. गॅस बंद करून याला कोमट होतपर्यंत वाट बघायची. यामध्ये 2 कप बारीक चिरलेला गूळ घातलेला आहे. जेवढं पीठ घेतलेलं आहे त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये गूळ वापरायचा. गूळ बारीक चिरून कपने मोजून घातलेला आहे. लक्षात ठेवायचं, पीठ कोमट झाल्यावरच गूळ घालायचं आहे. हे एकजीव करून मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवताना यामध्ये थोडीशी वेलची घालायची. पिठामध्ये ऑलरेडी वेलची आहे, पण लाडवांना आणखीन फ्लेवर येण्याकरिता थोडीशी घालायची. कोणत्याही एक बॅचमध्ये तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे हे मिश्रण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. हे अगोदर मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण गूळ जो आहे, गोडपणा जो आहे पिठाला लागला गेला पाहिजे. यानंतर 1 कप गाईचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप रूम टेम्परेचरवर घ्यायचं आणि ते वितळून घ्यायचं आहे. हे जे वितळलेलं तूप आहे या मिश्रणामध्ये घालून अगोदर चमच्याने मिक्स करून घ्यायचं. थोडं कोमट झालं की मग हाताने मिक्स करून घ्यायचं. लाडू वळता येईल इतपत हे मिश्रण असायला हवं. इन केस तूप कमी वाटत असेल तर आणखीन गरम करून यामध्ये घालायचं. तर जो रेशो आपण वापरलेला आहे, 4 कप पीठ, त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये 2 कप गूळ आणि त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये 1 कप तूप. लाडू वळण्याकरिता मिश्रण तयार आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार लाडू वळून घ्यायचे. हे जे लाडू आहे तसे तर 1 महिना टिकतात, पण माझ्या मते 10 ते 15 दिवसात संपवून घ्यायचे. लाडू करताना तूप जे आहे नेहमी ताजं वापरायचं, तर कमी मेहनतीत झटपटरित्या हे लाडू तयार होतात आणि खायला तितकेच टेस्टी लागतात. तर आता तिसरी रेसिपी खुसखुशीत tilachya karanjya कशा करायच्या तेच बघतोय. nagpanchmi ला विदर्भातील काही भागांमध्ये केल्या जातात, तर नक्की ट्राय करून बघाल. यासाठी एका बाउलमध्ये 1 कप बारीक रवा, पाव कप मैदा, किंचित मीठ, थोडंसं दूध आणि 1 चमचा तूप घालून हे अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं दूध घालून घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा जो गोळा आहे चांगल्यापैकी मळून घ्यायचा आणि त्यावर झाकण ठेवून साधारण अर्धा तास रेस्ट करण्याकरिता ठेवायचा आहे. आतमधील सारणासाठी पॅनमध्ये 1 कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ लो फ्लेमवर तडतडतपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम अगदी लो करून 3 चमचे खोबरा किस, 1 चमचा चारोळी, 4 ते 5 लवंग आणि थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहे. हे एखादा मिनिट परतून गॅस बंद करून एका प्लेटवर काढून थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून 1 कप बारीक चिरलेला गूळ, थोडीशी वेलची पूड आणि जायफळ किसून घातलेला आहे. हे मिक्सरला फिरवून एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. तर इथे आपलं हे आतमधील सारण तयार आहे. अर्ध्या तासानंतर गोळा चांगल्यापैकी पुन्हा मळून घ्यायचा. करंजी करायचे जे साचे असतात त्याला मैद्यामध्ये घोळून घ्यायचे. पेढ्याच्या आकारा एवढा गोळा घेऊन पारी लाटून घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार साच्याच्या मदतीने करंजी आपल्याला भरून घ्यायची आहे. सारण जे आहे दाबून भरायचं. करंजी पूर्णपणे पॅक झाली पाहिजे, नाहीतर मग खुळखुळ्यासारखा आवाज येतो. फोल्ड करण्याच्या अगोदर पाणी लावून घ्यायचं आणि मग व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार करंजी तयार करून घ्यायची. अशाच प्रकारे सर्व करंज्या तयार करून घेऊन गरम तेलामध्ये मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला तेल फार गरम नाही करायचं, हलकं गरम करून मीडियम फ्लेमवर दोन्ही साईडने कुरकुरीत होतपर्यंत तळून घ्यायचे. छान अशा पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत करंज्या तयार होतात, तर नक्की ट्राय करून बघाल. तर आपली चौथी रेसिपी gavhachi kheer कशी करायची तेच बघतोय. तर त्यासाठी एक छोटी वाटी गहू रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. दुसऱ्या दिवशी त्यातील पाणी निथळून घ्यायचं आणि हे जे गहू आहे सुती कापडावर थोडा वेळ पसरवून घ्यायचे आणि फॅन खाली वाळवून घ्यायचे. कापडामध्ये साधारण 3 ते 4 तास बांधून ठेवायचे आहे. 3 तास झाल्यावर गहू जे आहे वाळलेले आहे, पण त्यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे. तर हे गहू तुम्ही एकतर कुटून घेऊ शकता किंवा वेळ नसेल तर मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. गहू फक्त एखादा सेकंद आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचे आहे, याचे आपल्याला फक्त साल काढायचे आहेत. त्यासाठी ही आपण प्रोसेस करतोय. तर याचे साल काढण्यासाठी व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार यामध्ये भरपूर पाणी घालायचं, म्हणजे साल जे आहे ते वरती तरंगतात आणि ते पाणी काढून घ्यायचं. त्यानंतर हे गहू कुकरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये 4 वाट्या पाणी घालायचं आहे. साधारण 6 ते 7 शिट्ट्या लो फ्लेमवर काढून घ्यायचे आहेत. गहू जे आहे मस्तपैकी शिजलेले आहेत. त्यानंतर पुन्हा कुकर गॅसवर ठेवून त्यामध्ये 2 मोठे चमचे गाईचं तूप, 1 वाटी गूळ आणि 2 चमचे साखर घातलेली आहे. गूळ व साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर शेवटी यामध्ये पाव चमचा सुंठ पूड, थोडीशी जायफळ पूड, वेलची पूड आणि किंचित मीठ घालायचं आहे. तर इथे आपला हा खीरचा बेस तयार आहे. ही जी खीर आहे 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते. सर्व करण्या अगोदर यामध्ये आवडीनुसार गरम केलेले दूध घालायचे आणि एक उकळी येतपर्यंत शिजवून घ्यायची आणि गरमागरम ही खीर तुम्ही सर्व करू शकता. आणि आता आपली शेवटची रेसिपी या खीरसोबत खाण्याकरिता kanole कसे करायचे ते बघूयात. तर त्यासाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ, त्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल आणि थोडं थोडं पाणी घालून पोळ्यांसाठी जशी कणिक मळतो तशीच मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाली की त्यामध्ये 1 मोठा चमचा तेल घालून पुन्हा एकदा चांगली मळून घ्यायची आणि यावर झाकण ठेवून साधारण अर्धा तास रेस्ट करण्याकरिता बाजूला ठेवायची. अर्धा तास झाल्यानंतर लिंबाच्या आकारा एवढा गोळा तयार करून अगदी पातळसर पोळी लाटायची आहे. घोळण्यासाठी गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. जेवढी पातळ लाटता येईल तेवढी पातळ लाटायची. पोळी लाटून झाली की त्याला तेल लावायचं आहे. त्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार फोल्ड करून घ्यायची आणि त्याला वरतून पुन्हा तेल लावायचं आणि थोडंसं पीठ भुरभुरायचं, पुन्हा फोल्ड करून ट्रँग्युलर शेप द्यायचा आहे. तर अशाच प्रकारे सर्व kanole तयार करून घ्यायचे. हे जे kanole आहेत आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. त्यासाठी स्टीमरच्या प्लेटला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि त्यावर व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार kanole ठेवून घ्यायचे. त्यानंतर स्टीमरमध्ये पाणी गरम करून त्यामध्ये हे प्लेट ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर वाफवून घ्यायचे आहेत. गॅस बंद केल्यावर थोडा वेळ थंड झाल्यावर हे जे kanole आहे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी मऊ व लुसलुशीत झालेले आहेत आणि अगदी ट्रान्सपरंट दिसत आहेत. तर या सर्व रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. सगळ्या पौष्टिक आहे, जुन्या आहे, पारंपरिक आहे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्समध्ये सांगाल आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका.